नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण जातो परबवाडीत आणि परबवाडीतलं तुमका मी वातावरण दाखवते. तर आता पाऊस थोडंफार कमी झालो आणि आता ऊन पडला, तर मी तुमका आता परबवाडीत जाऊन आमच्या महापुरुषाचं मंदिर दाखवणार असे आणि आजूबाजूची घरं वगैरे दाखवते कशी काय असतात ती. तर आता सकाळी जरा फेरफटका मारू गेलो तर बघूया आपण सकाळी जरा वातावरण कसं काय वाटतं. तर आता थेट जाऊया महापुरुषाच्या मंदिराकडे. तर मंडळी आता मी जाते परबवाडीत आणि तुम्ही बघू शकता अशी सुंदर अशी वाट पायवाट तुम्ही बघू शकतास. आणि आता कोपरा वगैरे हिरवे गार झाले आहेत बघा. आता पाऊस लागलो आणि शेतीच्या कामांका पण सुरुवात झाली आहे. तर हळूहळू आणखी पाऊस वाढतलो, पण आता अचानक पाऊस कमी झाला, ऊन वगैरे पडला आता बघा. हे आता सराव बघा कितक्या येईल पावसामुळे, भरपूर सराव आणि हिरव्यागार झाला सगळं, ह्या बघू शकतास तुम्ही. आणि आता तुमका मी पायवाटेकडनं रस्त्याकडनं मग पुढे नेणार आहे मंदिराकडे. तर हे वाह्य वगैरे आता असे वाहतात, वरसून पाणी आता इकडे येऊन साचला. तर आता पाऊस कमी झालो, पूर्ण पाऊस कमी झालो. आता पाऊसला दोन दिवस तर नाही पाऊस. तर आता बघू सात तारीखच्या नंतर पाऊस पुन्हा सुरुवात करता काय, जसे होते तसे. आता बघू शकता हे सगळं गाय वगैरे सगळं हवा नेलो इकडे, सगळा हवा नेला इकडे. आता इकडे पाणी नाही व्हायला, त्या दिवशी पाणी व्हावा होता. तर आता या पावसामुळे सगळं कचरो वगैरे वरसून हवा नेला. तर आता तुमका मी घेऊन जाते पुढे पुढे मंदिराकडे. आणि ही बघू शकतास वाई, ही पण आता इथेच पाणी अडकला, खाली जाणार नाही हवान, हा बघू शकतास. आणि आता इलय मी बरोबरच्या रस्त्याकडे. तर नजारो बघा आजूबाजू, खूप सुंदर असं नजारो आणि हिरव्यागार असा सराव इला बघा. तर ढोरांका चराट एक सुंदर अशी सोय झाली. आणि हय आमची पहिली गिरण होती, आता घर वगैरे बांधले त्यांनी. तर घर बघू शकतास, लय भारी वाटता बघा, दाखवते तुमका. आणि इकडे समोरच्या बाजूक ना कैंगणा वगैरे करतात या बाजूक. आणि ह्या आता घर इकडे नवीन बांधल्यानी, तर बघा लांबूनच कितक्या भारी वाटतं घर. आणि कलर पण अप्रतिम असं मारलेलो घराक बघा. तर आता पाच मिनिटात मी पोचतोय महापुरुषाच्या मंदिराकडे. तर तुमका लय बघूक मजा येते ती मंदिरसुद्धा, कारण मंदिराच्या आजूबाजूक कौलारू घरा वगैरे होत आणि खूप सुंदर वातावरण हा. तर इकडे पण बघू शकतास कितको जरा विलो. तर इकडे कैंगणाची बाग करतात या साईडला. आणि हो इकडे गोवर वगैरे टाकलेले हो बघू शकतास, हो कैंगण वगैरे करताना टाकलेलो होतो असतो तो इथे टाकला नाही बघा. आता ढोरा सुंदरपैकी जरा गवतली. हे इकडे शेती करतात या साईडला, तर बघू शकतास या साईडला शेती वगैरे करतात. तर या साईडला सुद्धा शेती वगैरे चालू होतील या थोड्या दिवसांनी. तर तुमका आम्ही आता मागच्या मागून व्ह्यू दाखवते कसो दिसता तो.
तर समोरून आता इकडून बघू शकतास तुम्ही व्ह्यू कसं दिसता बघा, एक नंबर दिसता. आणि आता सकाळचे आठ सव्वा आठ वाजले होत. तर तुम्ही व्ह्यू बघतास. आता ऊन इला, तर आज पाऊस नाही, त्याच्यामुळे व्ह्यू बघू तुमका खूप सुंदर वाटतलो. आणि हिरवा वगैरे बघूक लय मजा येतली. तर असेच जाऊया पुढे पुढे. तर इकडे समोर पण शेती चालू होणार आहे, तिकडे तुमका चराव दिसता, इकडे कोपरं वगैरे तरव वगैरे लावणार आहेत. तर इकडे पण तरव वगैरे लावतात. आता जाऊया पुढे पुढे. तर मंडळी आता मी इलय देवांब्याकडे, तुम्ही बघू शकता इकडे समोरचा एरिया ना, ह्यो काय बोलते देवांबा. तर इकडे एक मूर्ती पण आहे, मी तुमका दाखवतोय, त्याच्या कारणानच इथे नाव पडला देवांब्याकडे. तर तुमका मूर्ती दाखवते आणि त्यानंतर मी पुढे तुमका घेऊन जाते. तर ही असा ती मूर्ती, हे बघू शकतास, ही असा मूर्ती ती. आणि ह्या एरियात इथे बोललं जातं देवांबा. तर आता मी देवांब्याकडनं सरळ जातोय महापुरुषाच्या मंदिराकडे. तर समोर बघू शकतास मस्तपैकी रस्तो आणि कलमा वगैरे बघू शकतास. बाजूक आता बंगला वगैरे झाले. तर इकडे एक कौलारू घर आहे बघा, आणि कितक्या भारी दिसता बघा. आणि सकाळीच तुमका बघूक लय भारी वाटतला. तर पाऊस पुन्हा काळोख करता. आणि इकडे एका साईडने ऊन हा. तर आता पोसान पाच मिनिटात महापुरुषाच्या मंदिराकडे. त्या अगोदर तो परिसर बघा, तो मंदिराच्या समोरचा परिसर आहे सगळं, तो तुम्ही बघता असतो. आणि आपली जुनी जाणती लोक अजूनही रस्तो चलतात बघा, समोर माझ्या बघू शकतास. आणि कलमा वगैरे बघा, भरपूर कलमा वगैरे लावले आजूबाजू, आणि खूप भारी वाटतं रस्ते वगैरे बघू तुमका मजा येत. तर आता पाच मिनिटास पोचतोय मी मंदिराकडे. तर मित्रांनो आता चलत चलत मी पुढे येईल आणि तुम्ही बघू शकता अशी आजूबाजूची कलमा आणि आजूबाजू पुढे घरा पण आहेत, तिकडे मराठी शाळा समोर. तर आता मी पोचतोय मंदिराकडे. तर समोर मध्ये बघू शकतास गवताची उडी वगैरे बघू शकतास. आणि ही असं इकडे कलमा वगैरे. अरे मी आता पोचलोय महापुरुषाच्या मंदिराकडे. तुम्ही लांबूनच व्ह्यू बघू शकतास, एक नंबर असं व्ह्यू दिसता बघा. आणि या साईडला इकडे घरा वगैरे झाली आता. आता एक्झॅक्ट बरोबर कलमाच्या समोर हा मंदिर आहे. तर मंदिर बघा लांबूनच कितक्या भारी वाटता. आणि बाजूक हिरवळ वगैरे येईल. आता तुमका थेट मंदिरात घेऊन जाते. आणि मंदिराकडे असे बाग वगैरे ठेवलेले आहेत बसासाठी. आणि इकडे नाटक वगैरे होता या साईडला. तर आता तुमका मी घेऊन जाते मंदिरात आणि मंदिराच्या आतमधलो व्ह्यू दाखवते.
पूजा करता काय रे चिंड्या? तर मंडळी आता देवळात मंदिरात पूजा चालू झाली आहे, बघू शकतास माझ्यासमोर. आणि मंदिराचा कलर बघा, प्रतिमेचा कलर आणि आजूबाजूचो निसर्ग तुम्ही बघू शकतास. तर तुमका मी पूर्ण मंदिर बाहेरून पण दाखवणार असे मंदिर कसं दिसतं आता. आणि एक सुंदर असा निसर्गाच्या छायेत असा एक मंदिर आपलं. तर मंडळी आता पूजा वगैरे होतील या म्हणजे चालू आहे पूजा. समोर माझ्या बघू शकतास तुम्ही, समोर भिंतीवर शिवशंकराचं चित्र पण काढलेला सुंदर असा. तर आता पूजा वगैरे होईल, तर तोपर्यंत तुमका मी बाहेरून दाखवते मंदिराचा नजारो. तर समोर बाहेर इलास ना की वर मेन रस्तो आणि रस्त्याच्या समोरच तुमका कौलारू घरा वगैरे बघूक गावतली, ती पण जुनी घरा असत, ते हे बघू शकतास. आणि मंदिराच्या बाजूक पण हे कोपरे लावतात, ते इकडे शेती वगैरे करतात, इकडे या साईडला बघू शकतास. आणि समोर झालेत बंगले आणि इकडे पण तो एक सुंदर असो वडा. तर लांबून एकदा तुमका मी मंदिर दाखवते कसा दिसतात हा. तर या मंदिर इकडून बघू शकतास व्ह्यू, अप्रतिम असो व्ह्यू. तर मंदिर कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि कोण चॅनलवर नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका, ते पण बटन दाबून टाका. आता मंदिराच्या समोर आहे आणि तिकडे शेती जोत चालू झाला, तर तुमका मी जोत पण दाखवते, त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवते. तर अप्रतिम असा जोत पण तिकडे धारल्याने हा. तर तोपर्यंत मंदिर एन्जॉय करा. आणि मंदिर बघा, मंदिराच्या बाहेर वडा मोठो. तर मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला की मंदिराच्या आजूबाजूचा परिसर कसं आणि मंदिर कसं का आपल्या दिसता आणि बघूक भेटता. तर असेच व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि तुमका या परबडीचा महापुरुष म्हणजे तुमका कसा वाटला नक्कीच आमका कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओवर कोण नवीन असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका, तर विसरा नको सबस्क्राईब करू. तर तुम्ही सबस्क्राईब केलास आणि जास्तीत जास्त सपोर्ट केलास तर आमका एक एनर्जी येते अजून व्हिडिओ बनवची, तर नक्कीच सपोर्ट करा. तर अशाच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.